ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस एप्रिलच्या भागामध्ये सायली, अर्जुन आणि सगळे मित्रमंडळी रियुनियन एन्जॉय करत असतात, छानपैकी खाणं खात असतात आणि सगळ्यांचं एन्जॉयमेंट चालू असताना केदारच्या डोक्यात मात्र सारखा एकच विचार येत असतो की या मुलीला मी कुठे पाहिलंय, ही आमच्या बॅचची होती का किंवा पुढे मागे किंवा कुठे पाहिलंय काहीच आठवत नाहीये. त्याला दुसरा मित्र म्हणतो, अरे काय झालं, मी पाहतोय तू चैतन्य आल्यापासून खूप अस्वस्थ आहेस. केदार म्हणतो, अरे मी खरंच ह्या चैतन्याच्या गर्लफ्रेंडला कुठेतरी पाहिलंय, ती आपल्या कॉलेजला होती का? यावरती मित्र म्हणतो, अरे नाही रे, मला तरी आठवत नाही, पण तू इतका अस्वस्थ होण्यापेक्षा तिला जाऊन स्पष्टपणे विचार की की तुला कुठे पाहिलंस म्हणून, काय प्रॉब्लेम आहे? असं म्हटल्यावरती केदार म्हणतो, हा हे बरोबर आहे, माझ्या मनात शंकाच राहायला नको, मी तिला जाऊन विचारतो की ती आपल्या बॅचमध्ये किंवा पुढे मागे होती का. असं म्हणत केदार साक्षीच्या दिशेने येत असतो. साक्षी त्याच्याकडे पाहते आणि केदार आता तिकडे येऊन थांबतो. तोपर्यंत इकडे आता नागराज कॅफेमध्ये महिपतच्या माणसांना भेटायला आलेला असतो आणि जे महिपतने काम सांगितलेलं असतं ते काम करण्यासाठी तो आलेला असतो. महिपतने त्याला सगळी कॅश वसूल करून त्याच्या देणेकरांना द्यायला सांगितलेली असते. त्याचबद्दल नागराज त्या माणसांसोबत कॅफेमध्ये बोलत असतो आणि त्याच कॅफेमध्ये प्रिया आता रविराजांना घेऊन आलेले असते. तोपर्यंत इकडे आता केदार साक्षीजवळ येतो आणि तुम्ही आमच्या कॉलेजमध्ये होतात का, म्हणजे पुढे मागे किंवा असं कुठे? यावरती साक्षी म्हणते, नाही नाही, मी आणि तुमच्या कॉलेजमध्ये. तोपर्यंत इकडे आता नागराज त्या माणसाला सांगत असतो, हे बघा महिपत शेठचं काम आहे, काम नीट झालं पाहिजे, त्यांच्या पोरीपर्यंत पैसे पोचले पाहिजेत ना. आणि ते दोघं जण सांगतात, हे बघा महिपत शेठचं काम आहे ते आम्ही अचूक करणार, तुम्ही काही काळजी करू नका. यावरती नागराज म्हणतो, ठीक आहे तुम्ही बसा इथे, मी कॉफी घेऊन येतो. असं म्हणत महिपतच्या माणसांना काम सांगून नागराज कॉफी आणायला जातो. त्याच ठिकाणी नेमकी आता प्रिया रविराजांना घेऊन पोहोचलेली सुद्धा असते. प्रिया रविराजांना घेऊन पोहोचते आणि रविराज म्हणतात, आज या कॅफेमध्ये तू मला आणलंस? यावरती प्रिया सांगते, हो बाबा, म्हणजे आपण या कॅफेमध्ये किती दिवस म्हणजे आलोच नाही ना कधी, आज आपण काहीतरी दोघं मिळून खाऊया असं म्हण. प्रिया आता मुद्दाम महिपतच्या माणसांना भेटायला आलेल्या नागराजचं भांड फोडण्याचा विचार करत असते. तोपर्यंत सायली इकडे आता फोटो पाहण्यासाठी येते आणि तिथे साक्षी आणि चैतन्य फोटो पाहत उभे असताना तिकडे आता केदार येतो आणि बोला ना तुम्हाला मी कुठे पाहिलंय? यावरती चैतन्य म्हणतो, नाही रे, म्हणजे तिचा दूर दूरपर्यंत या सगळ्याशी काही संबंध नाहीये, म्हणजे तू म्हणतोयस ना तसं लॉ कॉलेजशी तिचा संबंधच नाही. केदार म्हणतो, अरे पण मी यांना कुठेतरी पाहिलंय, म्हणजे तुमची बहीण वगैरे हे असं कोणीतरी. साक्षी विचार करते, ही सायली या दिशेने येते, हिने जर का आमचं बोलणं ऐकलं ना तर याच्या मुळापर्यंत पोहोचेल आणि मला या प्रकरणामध्ये अडकवण्याचाही पुरेपूर प्रयत्न करेल. मग ती केदारला उडवून लावते, नाही नाही, माझं कोणीही बहीण भावंड किंवा माझी मित्रमैत्रीण असं कोणीही नव्हतं, केदार म्हणतो, पण तुम्ही कोणत्या मित्रमैत्रिणीला भेटायला आलात असं काही आहे का? यावरती साक्षी म्हणते, नाही ना, अहो तुम्हाला सांगितलं ना या कॉलेजमध्ये माझा काही दूरदूरपर्यंत संबंध नाहीये. असं म्हणत साक्षी या सगळ्यामध्ये मुद्दाम आता चैतन्याला बाजूला घेते आणि चैतन्य हे बघ ना फोटो किती छान आहेत असं म्हणत केदारपासून दूर आणते, जेणेकरून सायलीने हे सगळं ऐकायला नको. केदारचा संशय अजून पक्का होतो. केदार साक्षीकडे पाहतच असतो. तोपर्यंत सायली अजून दोन मित्रांच्या बायकोंसोबत बोलत असते आणि त्या दोघी जणी मात्र या युनियनला येऊन खूप अस्वस्थ झालेल्या असतात, खूप बोर झालेल्या असतात, कारण या सगळ्यामध्ये त्यांचे मित्रमैत्रिणी नसल्यामुळे त्यांचे नवरे आता एकमेकांशीच गप्पा टप्पा मारत बसलेले असतात. मग त्या दोघी जणी सायलीला म्हणतात, म्हणजे खरं तर इथे येऊन आपल्याला खूप बोर झालंय ना? सायली म्हणते, नाही नाही, मला तर बोर वगैरे झालं नाही, म्हणजे आपले नवरे आत्ता कसे आहेत हे आपण रोज पाहतो, पण कॉलेजच्या वेळेला ते कसे होते, किती एन्जॉय करायचे हे पाहण्यामध्ये वेगळीच मजा आहे. मला तर अर्जुन सरांना हे असं पाहताना इतकं छान वाटतंय ना, म्हणजे त्यांच्या कॉलेजचे दिवस ते जगतायत, त्यांना छानपैकी तो अनुभव मिळतोय आणि ते इतकं एन्जॉय करतायत हे बघून मी सुद्धा खूप खुश आहे आणि मला सुद्धा खूप छान वाटतंय. असं म्हटल्यावरती आता त्या म्हणतात, खरं सांगायचं तर ना म्हणजे तुझं तुझ्या नवऱ्यावरती खूप प्रेम आहे हा, अर्जुन एकदम लकी आहे असं म्हणत त्या आता सायलीची थट्टा मस्करी करत असतात. इकडे मुद्दाम आता साक्षीने चैतन्याला आपल्या जाळ्यात ओढत बाजूला नेलेलं असतं की बाकी कुणी त्याला सांगू नये की या सगळ्यामध्ये ती कुणालची गर्लफ्रेंड होती, म्हणून ते चैतन्याला सगळ्यांपासून लांब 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 नेत असतानाच इकडे परत चर्चा निघते की सायली वहिनीचं तर अर्जुनवरती प्रेम आहेच, पण पण तिकडे बघ जोरू का गुलाम, म्हणजे चैतन्य अजिबात साक्षीची पाठ सोडतच नाही. त्यावरती चिडलेला अर्जुन म्हणतो, जोरू का गुलाम गुलाम नाही, ब्लाइंड लव्हचं हे उत्तम उदाहरण आहे असं म्हणत अर्जुन चिडतो आणि त्याच वेळेला सायली त्याचा हात घट्ट धरते आणि त्याला शांत करते. सगळेजण छानपैकी एन्जॉय करत असताना इकडे पूजाचा नवरा म्हणतो, बघितलं सायली वहिनींचं अर्जुनवरती किती प्रेम आहे, म्हणजे बघ तरी त्यांच्यासाठी ज्यूस वगैरे आणते. यावरती पूजा म्हणते, हो बरोबर आहे, पण अर्जुन पण तिची तितकीच काळजी घेतो ना, म्हणून तू घेतोस का असं म्हणत थट्टा मस्करी चालत असते आणि चैतन्य आणि साक्षीबद्दल पण दोघं जण पुन्हा पुन्हा चर्चा करत असतात. इकडे आता केदार पुन्हा एकदा येतो आणि चैतन्य अरे बोल ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तू यांना कुठे, तू आधी यांना भेटला होतास का असं म्हणत पुन्हा पुन्हा चौकशी करायला लागल्यावर ती साक्षी इकडे गडबडते आणि ती म्हणते, नाही हो, म्हणजे या कॉलेजमध्ये माझा दूरदूरपर्यंत खरंच काही संबंधच नाहीये असं म्हणत साक्षी आता त्या केदारला पूर्णपणे उडवून लावते.
तोपर्यंत इकडे सगळेच जण आता मात्र रियुनियनच्या गप्पा टप्पा करत असतात आणि त्याच वेळेला केदार सारखं सारखं जाऊन साक्षीला हेच विचारण्याचा प्रयत्न करत असतो की तुला मी कुठे पाहिलंय, तुला मी कुठे पाहिलंय. साक्षी काही उत्तर देत नसते आणि चैतन्य म्हणते चल बरं, हा का आपल्या मागे लागलाय. मग चैतन्य पण विचार करतो नक्की ह्याचं चाललंय तरी काय. तोपर्यंत इकडे आता नागराज नागराज ऑर्डर करण्यासाठी त्या काउंटरवरती गेलेला असतो आणि प्रिया रविराजांना म्हणते आपण सँडविच खाऊया, ऑर्डर करायची का? रविराज म्हणतात थांब तू, मी सँडविच ऑर्डर करतो. असं म्हणत रविराज आता इकडे सँडविच ऑर्डर करण्यासाठी चाललेले असतात. त्यावेळेला मग मात्र प्रिया म्हणते हा नागोबा गेला कुठे? म्हणजे ॲक्च्युली या नागोबाने तर इथेच येणं अपेक्षित आहे. यावरती मग मात्र प्रिया इकडे तिकडे त्याला शोधते. महिपतच्या माणसांना हा इकडेच भेटायला येणार होता आणि सगळं सगळं इथेच होणार होतं, मग आत्ता हा गेला कुठे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे प्रिया त्याला शोधत असते. नागराज काउंटरवरती असतो. प्रियाचं लक्ष काउंटरवरती जातं. नेमकं तो महिपतच्या माणसांसोबत नसल्यामुळे प्रियाला त्याला आत्ता सध्या तरी काही अडकवता येणार नसतं. आता मात्र प्रिया अस्वस्थ होते आणि नागराज त्या काउंटरवरती जाण्याची वाट पाहत बसते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनच्या जवळ येत त्याला मानसी काही फोटो दाखवत असते, काही बोलत असते. त्याच वेळेला सायली तिकडे येते आणि तिला हे काही आवडत नाही. ती या दोघांच्या मध्ये येऊन बसते, दोघांच्या मध्ये येऊन बसते आणि आता तेवढ्यात एक मित्र अर्जुनला घेऊन जातो आणि म्हणतो चल आपल्याला प्रायव्हेट बोलायचं आहे. यावरती मग मात्र सायली आणि तिकडे मानसी या दोघीच जणी असतात. सायली आणि मानसी या दोघी असतात. त्यावेळेला सायली म्हणते मानसी मला तुमच्यासोबत महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे, महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज या ना इकडे. असं म्हणत आता मात्र ती मानसीला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही लग्न का नाही केलं? यावरती मानसीला कळतं की तिचा रोग काय आहे विचारण्याचा. त्यावरती मानसी म्हणते मी एक गोष्ट सांगू का? म्हणजे कसं आहे ना, मला नवरा हा बेस्ट बडी हवा होता, म्हणजे जुजू सारखा, अगदी जुजू सारखा. आणि आत्ता तर जुजू इतका स्मार्ट दिसतोय ना की मला असं वाटतं की जाऊन गच्च त्याला मिठी मारावी. यावरती सायली चिडते आणि खबरदार, म्हणजे आत्ता तुम्ही ज्यांच्याबद्दल बोलताय ना तो माझा नवरा आहे, तो माझा नवरा आहे, त्यांचं माझ्यासोबत लग्न झालेलं आहे, प्लीज तुम्ही आत्ता त्याच्यापासून लांब राहिलात तर बरं होईल. असं म्हणत मात्र आता इकडे जवळजवळ सायली मानसीला धमकी देते. मानसी हसायला लागते जोराजोरात आणि ती म्हणते, चिल सायली चिल, म्हणजे मी तुझी फक्त गंमत करत होते. मी आणि अर्जुन जस्ट फक्त आणि फक्त मित्र आहोत. मी तुझी थट्टा मस्करी करत होते. अगं माझ्या मनात तसं काही काही नाहीये, कळतंय का तुला? असं म्हणत ती सायलीला शांत करते. सायली म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे खरं सांगायचं तर ना मी अशी कधी मैत्रीच केली नाही, त्यामुळे मला ना मैत्रीचं नातं काय असतं, मैत्री कशी असते या सगळ्याबद्दल काहीच माहिती नाहीये. यावरती मग मात्र मानसी म्हणते, अगं शांत हो शांत हो, उगाचच उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. असं म्हणत आता मानसी तिला शांत करते आणि म्हणते, तुझं अर्जुनवरती किती प्रेम आहे ना हे मला चांगलं चांगलं माहिती आहे. असं म्हणत आता मात्र मानसी तिला शांत करते आणि फायनली फायनली सायलीला कळतं की मानसी आणि आता इकडे दोघांचं काहीही नातं नाहीये. मग आता दोघी जणी पुन्हा एकदा सगळे रियुनियन एन्जॉय करत असतात, तिकडे येतात. मग रियुनियनचे सगळ्या गप्पा टप्पा, खाणं पिणं हे सगळं सगळं झालेलं असतं आणि त्याच वेळेला आता मात्र छानपैकी प्रोग्राम सुरू होतात. एक मुलगा आता होस्ट करायला लागतो आणि तो सांगतो, आपल्या कॉलेजमध्ये जे छानपैकी गिटार वाजवायचे तेच आज इथे गिटार वाजवणार आहेत आणि ते गिटार वाजवताना आपण सगळ्यांनी छानपैकी एन्जॉय करायचं आहे. असं म्हणत आता मात्र इकडे सगळेजण अर्जुनचं नाव घेतात. अर्जुनने आता गिटार हातात ऑलरेडी घेतलेली असते. अर्जुनने गिटार हातात घेतल्यावरती मग मात्र इकडे सगळेच जण अर्जुनला साथ देण्यासाठी टाळ्या वाजवायला लागतात. अर्जुन गाणं म्हणणार, पण तेवढ्यातच अर्जुन गाणं म्हणणार तेवढ्यातच इकडे सायली येते आणि अर्जुन सोबत गाण्यामध्ये ड्युएट करते. दोघं जण छानपैकी गाणं म्हणत असतात, दोघं जण एन्जॉय करत असतात आणि आता सायली अर्जुनची साथ देत असते. गाणं रंगतं, मैफिल रंगते, सगळेजण खूप एन्जॉय करतात. सायली कधी आपल्यासोबत येऊन ते उभं राहून गाणं गाईल असं अर्जुनला वाटतच नसतं. मग सगळेजण टाळ्या वाजवतात आणि मन हे बावरे या गाण्यावरती सायली अर्जुनची साथ देते. आणि हेच करत असताना सायली मध्येच ते फोटो पाहण्यासाठी जाते आणि फोटो पाहता पाहता त्यातला एक फोटो ती काढून घेते. म्हणजे या फोटोमध्ये तिला अर्जुन, चैतन्य, मानसी अजून बरेच जण दिसतात आणि हा फोटो अर्जुन सरांसाठी खूप महत्त्वाचा ठरेल म्हणून तो फोटो घेऊन सायली आता आपल्यासोबत ठेवते आणि घरी येते. आणि सायली तो फोटो घरी येऊन पाहते. म्हणजे ॲक्च्युली हा फोटो तिने रियुनियनलाच पाहिलेला असतो. त्यामध्ये तिला आता साक्षी आणि एक मुलगा दिसलेला असतो, पण तिला तो मुलगा कोण आहे याबद्दल काहीच माहीत नसतं. म्हणून ती फोटो घेऊन घरी येते आणि अर्जुनला ते फोटो दाखवते, सर बघा ना, म्हणजे हा फोटोमध्ये साक्षी आहे आणि साक्षीसोबत असलेला हा मुलगा कोण आहे, म्हणजे साक्षी तुमच्यासोबत आधीपासून होती का? अर्जुन म्हणतो नाही तर साक्षी माझ्यासोबत असायचं कारणच काय? आणि तो फोटो पाहिल्यावरती अर्जुन हादरतो, कारण तो फोटो दुसरं तिसरं कुणाचाही नसून तो फोटो असतो कुणालचा.
म्हणजे कुणालची गर्लफ्रेंड साक्षी होती. साक्षीमुळे कुणालने हे सगळं स्वतःचा जीव हे करून घेतला. म्हणजे साक्षी इतकी निर्लज्ज आहे. आधी कुणाल आणि आता चैतन्य माझ्या दोन्ही मित्रांना जाळ्यात ओढते. अर्जुनला हे सत्य समजतं आणि त्याला खूप धक्का बसतो. आता या सगळ्यामध्ये अर्जुन कसा मार्ग काढणार? कुणालला तर गमावलंय, पण चैतन्याला कसा वाचवणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.